नमस्कार. दोनच दिवसांपूर्वी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा केला. आम्ही भारताचे लोक असं म्हणत इथल्याच लोकांनी इथल्या लोकांसाठी एक व्यवस्था निर्माण केली. ही व्यवस्था इथल्या शेवटातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत न्याय, हक्क आणि संविधानानं दिलेली मूल्य रुजवण्यासाठी होती. ज्या ज्यावेळी ही व्यवस्था लोकशाहीनं दिलेल्या मूल्यांच्या विरोधात जाऊ लागते, मानवी मूल्यांच्या विरोधात जायला लागते, तेव्हा इथल्या समाजाचं हे कर्तव्य असतं की अशा व्यवस्थेचा विरोध करणं, अशा व्यवस्थेच्या विरोधामध्ये विद्रोह करणं. असा हा विद्रोह असतो सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी, असा हा विद्रोह असतो लोकशाही मूल्य पुनर्स्थापित करण्यासाठी आणि असा हा विद्रोह असतो नवी व्यवस्था निर्माण करण्यासाठी. आणि त्यासाठी हा विद्रोहाचा अग्नी सातत्यानं तेवत राहिला पाहिजे. तोच विषय आज आपणासमोर मांडतोय स्पर्धक कोड क्रमांक शहाण्णव विचारमंचावरून विषय मांडतोय, विद्रोहाचा अग्नी तेवत असू द्या. एखाद्या अन्याय आणि अत्याचारी गोष्टीचा विरोध करण्यासाठीचा जो काही संघर्ष असतो तो संघर्ष दोन प्रकारे केला जातो. अशा वे गोष्टींना विरोध हा कधी शाब्दिक असतो तर कधी कृतिशील लढा उभारून, आणि मग ती व्यवस्था उलथवून टाकण्यासाठी किंवा नवी व्यवस्था पुनर्स्थापित करण्यासाठीचा हा जो काही कृतिशील लढा आहे हा कधी बंड असतो, कधी विद्रोह असतो, तर कधी एक क्रांती असतो. जेव्हा आपण विद्रोह समजून घेतो तेव्हा असा हा विद्रोह हा अत्यंत व्यापक असतो. फ्रेंच तत्त्वज्ञ अल्बर्ट काम्यू आपल्या एका पुस्तकामध्ये असं म्हणतो की आजचा विद्रोह आणि पूर्वीचा विद्रोह यामध्ये तफावत आहे. आजच्या विद्रोहानं अत्यंत व्यापक असं स्वरूप धारण केलेलं आहे. आजचा विद्रोह हा नोकराचा मालकाविरुद्ध असा राहिलेला नसून, आजचा विरुद्ध गरिबाचा श्रीमंताविरुद्ध असा राहिलेला नसून, आजचा विद्रोह व्यक्तीचा समाजाविरुद्ध असा राहिलेला नसून, तर आजचा विरुद्ध असा हा विद्रोह व्यक्तीचा विश्वाविरुद्ध असा झालेला आहे. आणि मग असा हा विद्रोह अत्यंत व्यापक स्वरूप धारण करतो, हे देखील आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. अशा या विद्रोहाला नैतिकतेचं आणि विचारांचं अधिष्ठान असतं आणि ज्यावेळी हे नैतिकतेचं आणि विचारांचं अधिष्ठान असतं तेव्हा हा विद्रोह खऱ्या अर्थानं इथल्या समाजामध्ये ती नैतिकतेची मूल्य रुजवतो. सगळ्यात आधी आपल्याला समजून घेतलं पाहिजे की विद्रोह एखाद्या समाजामध्ये निर्माण होण्यासाठी, तो विद्रोहाचा अग्नी चेतवण्यासाठी त्या व्यक्तीवरती अन्याय होतोय ही भावना त्या व्यक्तीच्या मनात निर्माण करणं गरजेचं आहे. फुटपाथवरती झोपणाऱ्या व्यक्तीला मुळातच त्याचे हक्क माहिती नसतात, मुळातच त्याला न्याय काय असतो हे माहिती नसतं. असा व्यक्ती कधीही विद्रोह करू शकत नाहीत. जर आपल्याला समाजामध्ये विद्रोहाचा अग्नी तेवत ठेवायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथल्या प्रत्येकामध्ये न्यायाची जाणीव करून देणं आणि संविधानानं दिलेल्या मूल्यांची जाणीव करून देणं. जेव्हा ही न्याय आणि मूल्य त्या व्यक्तीला करतील तेव्हाच त्याला त्या व्यक्तीला त्याच्यावरती होत असलेला अन्याय कळेल आणि त्याच्यामध्ये विद्रोहाची उर्मी निर्माण होईल आणि विद्रोहाचा अग्नी सातत्यानं तेवत राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की संविधानिक मूल्य आणि नैतिक मूल्य ही काही नैसर्गिक नाहीत, तर ती लोकांमध्ये रुजवावी लागतात आणि त्यासाठी आपल्याला काम करावं लागतं ती मूल्य रुजवण्यासाठी. आणि मग खऱ्या अर्थानं ही मूल्य रुजवणं हे विद्रोह निर्माण करण्याचं सगळ्यात प्रमुख साधन ठरतं आणि विद्रोहाचा अग्नी तेवत ठेवण्यासाठी ही मूल्य समाजामध्ये रुजवणं अत्यंत गरजेचं असतं. विद्रोह जिवंत ठेवण्यासाठी केवळ भाषणं करून आणि कविता करून विद्रोह जिवंत राहत नाही, तर त्यासाठी कृतिशील लढा उभारावा लागतो. हा कृतिशील लढा अनेक मार्गांनी लढता येतो. महाराष्ट्रामध्ये दोन साहित्य संमेलनं दरवर्षी होतात. एक असतं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आणि दुसरं असतं ते म्हणजे विद्रोही साहित्य संमेलन. या विद्रोही साहित्य संमेलनाची खासियत ही आहे की या विद्रोही साहित्य संमेलनामध्ये कुठलाही आमदाराचा, खासदाराचा किंवा सरकारकडून निधी घेतला जात नाही. हे विद्रोही साहित्य संमेलन उभा केलं जातं गरिबांकडून, वंचितांकडून, शोषितांकडून एक रुपया देणगी आणि मुठभर धान्य गोळा करून त्या गरिबांच्या, वंचितांच्या, शोषितांच्या एक रुपया देणगी आणि मुठभर धान्यातून निर्माण झालेलं ते विद्रोही साहित्य संमेलन खऱ्या अर्थानं त्या विद्रोहाचा अग्नी तेवत ठेवायला आजच्या समाजात देखील मदत करतं. हे अत्यंत सकारात्मक दिसायला लागतं. संत तुकाराम महाराजांना वयाच्या विशीत झालेला सत साक्षात्कार हा काही आध्यात्मिक स्वरूपाचा नव्हता, तर तो सामाजिक स्वरूपाचा होता. त्यांनी सगळ्यात आधी ती त्यांच्या वडिलांनी दिलेली कर्जाची ती जी काही गाथा होती ती इंद्रायणीत बुडवली आणि समाजात असलेला त्या व्यवस्थेच्या विरोधात विद्रोह केला. मी काही वेदाला मानत नाही, मी काही जुन्या रूढी परंपरांना मानत नाही, समाजात असलेल्या भेदाभेदाला मी मानत नाही, असं म्हणत तुकारामांनी केलेला तो विद्रोह हा खऱ्या अर्थाने सामाजिक आणि मानवी मूल्य प्रस्थापित करणारा ठरतो. आणि म्हणूनच असा हा विद्रोह आजही आपल्याला चालू असलेला दिसतो. मंबाजी भलेही मरतो, पण तुकाराम आणि तुकारामाचा विद्रोह आजही जिवंत असतो आणि हा तुकारामाचा विद्रोह आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये आजही जिवंत आहे. एकूणच जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राचा स्वभाव हा मूलतः पुरोगामी आणि विद्रोह विद्रोही असा आहे. याच महाराष्ट्रानं अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात सातत्यानं केलेला विद्रोह दिसतो. मग मध्ययुगीन कालखंड असेल किंवा स्वातंत्र्याचा कालखंड असेल, याच महाराष्ट्रानं सातत्यानं विद्रोह करून नवी व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि हा तुकारामांचा मिळालेला वारसा आणि महाराष्ट्राचा असलेला स्थायी भाव हा सगळा वारसा आपल्या पिढीपर्यंत देखील मिळालेला आहे आणि आपण या उज्ज्वल अशा वारशाचे प्रतिनिधी आहोत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही बारा तास चाललेली स्पर्धा आणि या स्पर्धात झालेलं वैचारिक विचारमंथन आणि स्पर्धकांनी ओढलेले शाब्दिक फटकारे हेच सांगतात की आमची पिढीसुद्धा सक्षम आहे हा विद्रोहाचा अग्नी तेवत ठेवण्यासाठी आणि आमची पिढी हा पुढच्या काळातही हा विद्रोहाचा अग्नी निश्चितपणानं तेवत ठेवेल. शेवटी गौतम सोनवणे यांच्या ओळींमध्ये एवढंच की विकतात बंड कोणी सत्तेच्या सावलीला, बाजार दलालांचा उधळूनी आज लावू, विषवृक्ष येथे उगवे रोज नव्याने, विषवृक्ष येथे उगवे रोज नव्याने, विध्वंस पेरण्याचे डाव उधळीने लावू. हे क्रांतिसुतांनो समजूनी घ्या लढा, हे क्रांतिसुतांनो समजूनी घ्या लढा, नवजागृतीचा नवविद्रोहाचा अग्नी तेवत सदा ठेवू, नवजागृतीचा अग्नी तेवत सदा ठेवू. धन्यवाद.